सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. नरवीर उमाजी नाईक जयंतीनिमित्त एक दुसरा एक बैल आणि या मैदानातला फायनलचा निकाल ऐका. आजच्या या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक सहभागी झाले. त्यामधून 7 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामधील 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी तेजस पवार बीड या गाडीचा 7वा क्रमांकाला.
तेजस पवार बीड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. रुद्र माने, कार्तिक माने दहिवडी वडूजकरांचा सरदार पळाला आणि त्या जोडीला जय शेठ भगत युवा मुंबई, रणजित शेठ पाटील आणि दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोलीकरांचा डमरू पळाला. डमरू आणि सरदार आजच्या भव्य देव मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरत वरचे ओळे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्या जोडीला पळाला सचिन सेठ चालके लोटे चिपळूण, स्वप्नील सेठ दिलीपराव शिंदे चिपळूण, फलक मुन्ना देसाई आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचा या ठिकाणी डॉन पळाला. डॉन आणि बकासूर आजच्या भव्य देव मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न काले या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोनाल एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगावकरांचा स्वामी पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय सो वनिता शंकर दरोडे आंबेगाव आंबेगावकरांचा टग्या पळाला. टग्या आणि स्वामी आजच्या वडूजकरांच्या भव्य देव मैदानातील
5 नंबर
5व्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री बाळोमा प्रसन्न घरणिकी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अतुल पवार घरणिकी, पारस बिहारबार घरणिकी यांची बुलेट पळाली आणि त्या जोडीला समर्थ राहुल पाटोळे वडूज, माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज, महाकाल ग्रुप वडूजकरांचं वादळ पळालं. वादळ आणि बुलेट आजच्या वडूजकरांच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
गेल्या मैदानात सुद्धा 3 नंबरचा मान पटकवला आणि याही मैदानात 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी अजय सेठ भरत पाटील दापोडा, पैलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अजय शेठ भरत पाटील दापोडे, पैलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी माळशिरस यांच्या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्या जोडीला पळाला शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. बावऱ्याने सुंदर
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या उंबर्डेकरांच्या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये अतितटीची लढत झाली आणि त्याच लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तो म्हणजे तास क्रमांक 3 मधून पाहिलेली गाडी खरसुंडीकरांचा बब्या व नातेपुतेकरांचा तेवा या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. आजच्या उंबर्डेकरांच्या मैदानामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्याच लढतीमध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकवला तो म्हणजे तास क्रमांक 5 मधून पाहिलेली गाडी खांडजकरांचा बाळ्या व किरणप्पांचा जलवा यांच्या गाडीचा प्रथम क्रमांक आला.